राम राम मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आणि नेहमीप्रमाणे बघा इकडे मी साबुदाणे भिजवलेले आहेत रात्रीच. जवळजवळ दोन किलो साबुदाणे आहेत आणि याच्यामध्ये आता शेंगदाणे मी अर्धे घातलेत बारीक पावडर करून, शेंगदाणे भाजून. तर बघा एक किलो शेंगदाणे, दीड किलो बटाटे, दोन किलो साबू तांदूळ. तर आता आपल्याला काय करायचंय, खिचडी करायची आहे. प्रत्येक वेळी आपण आषाढ एकादशीला खिचडीचं वाटप करतो. तर इकडे मोठी कढई घेतली आहे आणि बघा ह्या हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे, हिरव्या मिरच्या मिक्सरला लावल्या होत्या. आता याच्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता घालणार नाहीये मी, कारण काय माहितीये कोण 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 कढीपत्ता जिरे खातं, कोण कोण खात नाही, तर म्हणून मी नाही वापरणार.
बरेच लोक कढीपत्ता आणि कोथिंबीर कोण खात नाही.
हा, कोण कोण खात नाही ना, ऍडजस्ट पण का लावायला पाहिजे अहो. आता हे जवळजवळ दीड किलो बटाटे आहेत, उकडून साली काढून याच्या बारीक फोडी केलेल्या आहेत. बटाट्याला पण थोडं मीठ लागलं पाहिजे म्हणून थोडं पहिलं मीठ घालून घेतो.
बापरे, कसला हात अवघडला माहितीये.
थोडं थोडं टाक ना.
आता याच्यात मीठ घालते, कारण कसं आहे हलवता येत नव्हतं. हे मीठ सुद्धा उपवासच आहे, सेंधव मीठ आहे. बघा झाली ना, जरा अजून जरा वाफू दे ना.
हम्म. जरा जरा मिक्स कर असं. हा, परफेक्ट झाले आता.
आणि ही शाबू ही लाल मिरची पावडर घालून करतो. हे आता आम्ही शाबू आषाढी एकादशीला किंवा कधीही वाटतो ना, तर आदल्या दिवशी शाबू साफ करून चांगली भिजत घालायला लागते. शेंगदाणे सुद्धा आदल्या दिवशी चांगले भाजू भाजावे लागतात, कूट करून ठेवायला लागतो. हिरव्या मिरचीचे देठ काढायला लागतात, बटाटे उकडून ठेवायला लागतात. म्हणजे सकाळी सकाळी कसं जरा सोपं जाते, म्हणजे गडबड घाई होत नाही.
आपल्या नवीन किचन मधली पहिली रेसिपी आषाढी एकादशीला साबुदाण्याची खिचडी. आता याच्यामध्ये मी घातली असती कोथिंबीर, जिरे, कढीपत्ता घातला असता, पण प्रत्येक प्रत्येक जण खाते असं नाही, कोण कोण खात नाही, मग उगाच त्यांना प्रॉब्लेम नको ना, म्हणून आपली साधी सिंपल हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, सेंदव मीठ एवढंच घालून मी ही खिचडी बनवलेली आहे. त्याच्यावरती आता आपण जरा झाकण घालूया, म्हणजे एक वाफ निघली पाहिजे.
हां.
जरा गार होऊ दे.
हे लाल मिरची पावडर आहे, फक्त मिरचीची पावडर आहे ही. जशा आपल्या हिरव्या मिरच्या उपवासाला चालतात तशा लाल मिरच्या सुद्धा उपवासाला चालतात. लांबून आम्ही जेव्हा शाळेला होतो ना तेव्हा आमची मम्मी सोमवारला खिचडी करायची, म्हणजे अशी लाल मिरचीची पावडर घालून करायची. आणि आम्हाला भावांना ना सगळ्यांना, बहिणींना भावाला वाटीमध्ये प्रत्येकाचा हिस्सा काढून ठेवायची. ती आठवण म्हणून मी ही नेहमी खिचडी अशी करते, म्हणजे ती मला आठवण अशी नेहमी येते त्या वाटीतल्या खिचडीची, म्हणून मी ही लाल खिचडी अशा आठवणीनं नेहमी करत असते.
बघा अशी मस्त अशी खिचडी झालेली आहे. जवळजवळ दीड किलो शेंगदाणे आणि दीड किलो बटाटे आणि दोन किलो साबू तांदूळ. तर अशी बघा जवळजवळ चार पाच किलोची ही खिचडी झालेली आहे. आता ताक सुद्धा वाटलं असतं, पण आता न्यायचं कसं हे लय मोठा प्रॉब्लेम. कोथिंबीर वगैरे घातल्यानंतर आता छान दिसेल की, पण लोकांनी खायला पाहिजे ना. सगळेच लोक काय उपवासाला कोथिंबीर, जिरे, आलं खातात असं नाही म्हणजे. आपल्यामुळं कुणाचं काय नुकसान होऊ नये, मोडू नये उपवास. जरा वाफ निघू दे ना बाहेर. बरोबर आहे, बरोबर आहे. लाईट लावतो ना. हे पहिलं भरतो मी, मग हे उघडी. मस्त अशी दणकून वाफ निघाली आता. आता काय करूया, पहिला दोघांना चहा घेऊया. काय हो,
हम्म. या.
चहा पिऊया. गॅस बंद करतो. जागा काय करू, चहा ठेवू का गॅसवर? लावून.
ते जरासं पुढं करावं. बाकीचे उरलेले कंटेनर बघा मोरे साहेब पॅक करत आहेत. अजून लाल मिरची पावडर घातलेली खिचडी आहे ती पण पॅक करायची आहे. आपली जेवढी ताकद आहे त्या पद्धतीने आम्ही साबुदाणे भिजत घातले आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने फुल ना फुलाची पाकळी आपले वाटप करतोय. पंढरपूरला जायला मिळत नाही विठ्ठलाच्या दर्शनाला, तर जे वारकरी मंडळी आहेत ज्यांनी उपवास धरलाय त्यांना उपवासासाठी अशी खिचडी.
द्या मॅडम. अशा पद्धतीने आमची पांडुरंगाची आजची सेवा जी आहे ती आम्ही संपन्न झालेली आहे. संपन्न झालेली आहे म्हणजे फक्त कंटेनर आता भरलेले आहेत मी. आता हे वाटप करायचे, मंदिराच्या बाहेर जायचं, जे मंदिरात जे नमस्कार करायला पाया पडायला जे देवाला येतात ना त्यांना प्रत्येकाला हा प्रसाद म्हणून द्यायचं. तेव्हा आमचं आजची पांडुरंगाची सेवा जी आहे ती कंप्लीट झाली. चला तर मग झालं. अशा पद्धतीने आमचं वाटप आता होत आहे संपूर्ण आणि समोर इकडे दिंडी सुद्धा आलेली आहे. चला तर मग मंडळी, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.